नमस्कार, मी अभिनेत्री अपूर्वा सोनार परतवाडा शाखामधून बोलते आहे. सर्वप्रथम आपले दैवत असणारे क्रांतीसूर्य महात्मा JyotibaPhule आणि क्रांतीज्योती SavitribaiPhule यांना माझा विनम्र अभिवादन. तसेच सावित्रीच्या माझ्या सर्व तमाम लेकींना, आपल्या सावित्री शक्तिपीठाचं सगळे श्रोतावर्गांना जय ज्योती, जय सावित्री. मैत्रिणींनो, आता सर्वत्र अगदी विठ्ठलमय वातावरण झालेलं आहे. पंढरीची वारी आताच आटोपलेली आहे आणि आपल्या सावित्री शक्तिपीठामध्ये देखील कोणी अभंग गायला, कोणी भक्तिगीत गायलं, कोणी गवळण गायली, म्हणजे आपल्या सावित्री शक्तिपीठामध्ये देखील विठ्ठूमय असं वातावरण झालेलं आहे. आता मी सुद्धा आपल्या विठ्ठलाचे भक्त असणारे आपले ज्ञानेश्वर माऊली ह्यांचं ह्यांचे मी काही विचार आपल्यापुढे सादर करते आहे. मैत्रिणींनो, आपल्याला सर्वांना माहिती आहे, ज्ञानेश्वरांच्या आईवडिलांचा देहांत झाल्यानंतर ह्या चौघा भावंडांना समाजात किती त्रास झाला आणि किती पदोपदी त्यांना जीवन जगताना अशा अनेक समस्यांना तोंड द्यावे लागले आणि प्रचंड प्रचंड त्यांचा छळ झालेला आहे. पण तरी देखील त्यांनी अगदी शांतपणे, संयमाने एकमेकांसोबत राहून त्यावर तोडगे काढत त्यांचं जीवन ते जगले. मला आपल्याला हेच सांगायचं आहे, आपण काय आहे आणि आपल्या हातात काहीच नसतं. आपण कोण्या घरात जन्म घ्यावा, आपले आईवडील कोण असावे, आपले नातेवाईक कोण असावे, आपण गरीब असावं, श्रीमंत असावं, रंग आपला गोरा असावा, काळा असावं, स्त्री असावं, पुरुष असावं, ह्या कुठल्याही कुठल्याही गोष्टी आपल्या हातात नसतात. ह्या आपल्याला प्रारब्धाकडून मिळालेल्या असतात आणि ते आपल्याला निमूटपणे स्वीकारावं लागतं. मग ज्या गोष्टी आपल्या हातात नसतातच, ज्या आपल्याला आपोआप मिळालेल्या असतात, त्याचा आपण शल्य का बाळगायचं? आता माझं म्हणणं आहे, जर आपण गरीब आहोत, गरीब घरात जन्माला आलो त्यालाही आईवडील असतात, श्रीमंत घरात जन्माला आले त्यालाही आईवडील असतात. मग असं होतं का कधी की गरीब घरात जन्मलेल्या आईवडिलांवर आपण प्रेम कमी करतो का? किंवा श्रीमंत घरात जो व्यक्ती जन्म घेतो त्याचा आईवडिलांवर जास्त प्रेम असतं का? नाही ना. ते तर आपण अगदीच जसं प्रेम आईवडिलांवर असतं तसं प्रेम अगदी प्रत्येकाचं आपल्या आईवडिलांवर असतं. मग हे जर आपल्याला कळतं, हे जर आपण स्वीकारतो, मग अशा समाजात अशा कित्येक गोष्टी आहे, मग त्या आपण का स्वीकारत नाही? आपण जेव्हा आपण जीवन जगत असतो तेव्हा आपल्या अवतीभोवती काही श्रीमंत लोक असतात, काही काही त्यांच्या नशिबाने त्यांना सर्व गोष्टी मिळालेल्या असतात, त्या आपल्याकडे नसतात. मग आता आपल्याकडे नसतात तर आपण त्यांचा कितीही हेवा केला, कितीही द्वेष केला किंवा कितीही त्यांची बरोबरी केली तर आपण त्या जागेवर जाऊ शकतो का? किंवा खूप विचार केल्याने, खूप द्वेष केल्याने आपण त्यांचा आपण मिळवू शकतो का? नाही ना, कारण ते होऊच शकत नाही. कारण हे निसर्गाचा नियम आहे. तुमच्याकडे जे आहे ते तुम्हाला स्वीकारावं लागतं, त्यांच्याकडे जे आहे ते ते स्वीकारतात, त्यांच्या पद्धतीने ते जगत असतात. आपण आपल्या परिस्थितीतून बाजूला सारून त्यांच्या परिस्थितीचा विचार करायचा, त्यांच्याशी तुलना करायचा, प्रसंगी त्यांचे हेवे दावे करायचे, हे कितपत योग्य आहे? आणि मी अगदी ठामपणे सांगू शकते मैत्रिणींनो, जेव्हा आपण एका एकमेकांबद्दल किंवा इतरांबद्दल सतत जर द्वेष करत राहिलो, सतत त्यांच्याबद्दल वाईट बोलत असलो तर आपल्या मनातूनही ते वाईट विचार निघतात आणि आपल्या चेहऱ्यावर देखील ते विचार दिसतात. मग आपला इतका सुंदर जर चेहरा असतो तर आपण असा इतरांबद्दल वाईट विचार करून, इतरांबद्दल द्वेष करून आपल्या चेहऱ्यावरचे हावभाव का बदलवायचे? आणि मला एवढं म्हणायचं आहे की आपण त्या विचारात, त्यांचा तुलना करण्यात, त्यांचा द्वेष करण्यात आपण आपली शक्ती का खर्च करायची? मला अगदी प्रामाणिकपणे वाटतं ह्या सगळ्या गोष्टी करताना तो विचार करण्याचा वेळ, द्वेष करण्याचा वेळ, हे जर आपण आपल्या चांगल्या कामासाठी, आपल्या सत्कर्मी जर लावला तो वेळ, तर निश्चित आपण त्या गोष्टीपासून परावृत्त होतो. आणि नाही निदान आपण कोणाचं चांगलं करू शकत असेल तर मला असं वाटते कोणाचं वाईट तरी करू नये. आणि प्रत्येकाने, प्रत्येक ज्यांचा ज्यांचा ज्यांच्या ज्यांच्यावर विश्वास असतो त्या प्रत्येकाने जर असा विचार केला तर खरंच समाजात जी काही विकृती निर्माण झालेली आहे, जे काही द्वेषाची भावना निर्माण झालेली आहे ती निश्चित संपेल. आपण इतरांपासून सुरू करण्यापेक्षा आपण जर स्वतःपासून ती सुरुवात केली तर मला नाही वाटत तो दिवस दूर नाही की आपण स्वतः जिंकू. आपल्या स्वतःच्या मनावर आपला ताबा असायला हवा. प्रत्येकाला असं वाटतं, आता मलासुद्धा अगदी वाटत असेल की मी टाटा बिर्ला अंबानी व्हावं, पण ह्याला अर्थ आहे का? पण याला इलाज असतो का? ह्याला ते टाटा बिर्ला अंबानी ही एका दिवसात नाही घडलेले आहे. त्यांनासुद्धा खूप कठोर परिश्रम करावे लागले. सातत्याने त्यांनी परिश्रम केलं, सातत्याने त्या गोष्टीमध्ये त्यांनी वेळ दिला, त्यांची बुद्धी खर्च केली आणि तेव्हा कुठे ते आज त्या पदावर आहे. मग आपण हे करतो का? आपण जेव्हा हा दुसऱ्यांची तुलना करतो त्या व्यक्तीसोबत जेव्हा आपण तुलना करतो तर आपली ती तयारी आहे का तितकी मेहनत घ्यायची? त्यांनी जेवढे प्र परिश्रम केले ते परिश्रम करण्याची आपली आपली तेवढी कुवत आहे का, किंवा आपण ते करतो का? मग आपण हे काहीच करायचं नाही, पण केवळ दुसऱ्यांकडे खूप पैसा आहे म्हणून ते ते बघत आपण आपलं मन खट्टू करत राहायचं, ह्याला काहीच अर्थ नाही. मैत्रिणींनो, म्हणून जे आपल्याला मिळालेलं आहे त्याचा प्रामाणिकपणे स्वीकार करावा. केवळ स्वीकार करू नये तर आनंदाने स्वीकार करावा आणि त्या परिस्थितीत राहून आपण आनंदी कसं असावं, आपल्यामुळे इतरांना कोणाला त्रास कसा होऊ नये, सतत ह्याचा विचार करायचा. आणि असं करता करताच जीवन जगत असतात. आणि निश्चितच हा जर तुमच्या मनात भाव ठेवला तर तुम्ही कधीच दुःखी होणार नाही आणि ह्यातूनच आनंद मिळवण्याचा प्रयत्न करायचा. आणि हाच मला असं वाटते योग्य मार्ग आहे. मैत्रिणींनो, इतकं बोलते आणि थांबते. आणि हो, पुन्हा एकदा सांगते, सगळ्यांनी आपल्या आपलं जे सावित्री इंडिया न्यूज चॅनल आहे त्याला प्रत्येकाला व्हिडिओ पाठवताना लाईक करायला सांगायचं, सबस्क्राईब करायला सांगायचे आणि असेच आपले सबस्क्रायबर वाढवायचे. धन्यवाद.